होतो. आम्ही का बरं केलं? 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 जातीचा विषय आपल्या, हा. जातीचा विषय होता आपल्या. हा. गद्दारांना क्षमा नाही. गावातील गावकऱ्यांच्या खोट्या सह्या घेऊन डॉक्टर रमेश तारक हा सरकारचा हस्तक आहे आणि जरांगे पाटलाबद्दल काही बोलाल तर याद राखा, जशास तसं उत्तर आम्ही देऊ. गावकऱ्यांचा विरोध असता तर त्या दिवशी रात्री 1:30 वाजता रमेश तारकने याच्यामध्ये आर्थिक हित साधलेलं आहे. सर्वप्रथम सर्व समाज बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गद्दारांना क्षमा नाही. गेल्या काही दिवसापूर्वी पुन्हा एकदा ज्यावेळेस मनोज जरांगे यांना आंतरवालीमध्ये उपोषणाला बसायचं होतं, तत्पूर्वी तेथील डॉक्टर रमेश तारक याने गावातील गावकऱ्यांच्या खोट्या सह्या घेऊन जालन्याच्या SP साहेबांना ते निवेदन दिलं की तुम्ही जरांगे पाटलांना आमच्या गावात उपोषण बसायला परवानगी देऊ नका. याचा सरळ सरळ अर्थ होतो डॉक्टर रमेश तारक हा सरकारचा हस्तक आहे आणि याने मराठा आरक्षणाला विरोध केला. ही गोष्ट आमच्या जीवावर लागली, हे आम्हाला पटलं नाही, त्याचा आज तोंड काळं केलं. आज फक्त तोंड काळं केलं. याच्यानंतर जर मराठा आरक्षणाला आणि जरांगे पाटलाबद्दल काही बोलाल तर याद राखा, जशास तसं उत्तर आम्ही देऊ. नाही, गावकऱ्यांचं मी स्पष्ट करतो, आंतरवाली सराटीत गावकऱ्यांनी खूप आम्हाला सहकार्य केलं. त्यांचा अजिबात या आंदोलनाला असेल, या उपोषणाला असेल, आमच्या मागण्याला असेल, अजिबात त्यांचा विरोध नव्हता. सर्व गावकऱ्यांचे मी आभार मानतो, त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. परंतु डॉक्टर रमेश तारकने काय केलं, त्यांच्या खोट्या सह्या घेऊन, आता गावकरी म्हणल्यानंतर साहजिक त्याला सगळे नाव माहीत असणार, त्याला सगळ्याचे नाव लिहिले, समोर डमी सह्या केल्या. जर गावकऱ्यांचा विरोध असता तर त्या दिवशी रात्री 1:30 वाजता, 1 ते 1:30 वाजता भर पावसात गावातल्या लक्ष्म्या, गावातल्या महिला दादाला भेटायला आल्या नसत्या. आम्ही गावचे सरपंच पांडुरंग तारक यांच्या शेतावर होतो, तिथं रात्री 1-1:30 वाजता महिला भर पावसात आल्या होत्या की दादा तुम्ही आंतरवाली सराटी सोडायची नाही, उपोषण आमच्याच गावात करायचं. हा आग्रह करण्यासाठी, ही विनंती करण्यासाठी सर्व लक्ष्म्या सरपंच पांडुरंग तारक यांच्या शेतावर आल्या होत्या. त्याचा मी साक्षीदार आहे, पोपटराम साक्षीदार आहे. जर गावकऱ्यांना त्रास झाला असता, जर गावकऱ्यांचा विरोध असता तर लक्ष्मी आल्या नसते त्यांना विनंती करायला. त्याचा मी साक्षीदार आहे. याचा अर्थ डॉक्टर रमेश तारक हा सरकारचा हस्तक आहे, त्याला सोडणार नाही आम्ही.
आलंय त्यांच्या.
100% आर्थिक देवाणघेवाण झाल्याशिवाय रमेश तारकने विरोध केला नाही. रमेश तारकने याच्यामध्ये आर्थिक हित साधलेलं आहे. भले याचे पुरावे आमच्याकडे नाही, पण 100% आम्हाला विश्वास आहे, खात्री आहे. ही शक्यता नाकारता येत नाही. 100% आर्थिक व्यवहार झालेला आहे आणि आर्थिक व्यवहारातूनच हे घडलेलं आहे.